शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस जवळ येतोय. सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे.
शिवजन्मोत्सव जवळ आला की या रील स्टार शिवभक्तांची शिवभक्ती उफाळून येते.
बघणाऱ्यांपैकी अनेकांना हसू येत असेल, परंतु ही लाजीरवाणी परिस्थिती आहे.
तलवार, घोडी, मिशी दाढी आणि रेडियम चिटकवलेल्या गाडीपर्यंतच शिवछत्रपतींना महत्त्व देणारे स्वयंघोषित शिवभक्तांना आपण पाठिंबा देत सुटलो. ही असली जॅकेट घालून, हातात राजमुद्रेची अंगठी घालून शिवछत्रपतींचं व प्रभू श्रीरामांचं नाव ज्या मुखातून जातं त्याच मुखातून आपण असे अपशब्द बाहेर काढत असतो.
ही संपूर्ण महाराष्ट्रभर अशी दशा आहे.
हल्ली महाराष्ट्रात रील स्टार शिवभक्तांची संख्या इतकी वाढली आहे की महाराजांवरच्या प्रेमाचं जर एखादं मीटर काढलं तर कुणाचं शिवाजी महाराजांवर किती प्रेम आहे हे मोजता मोजता ते मीटर फुटून जायची पाळी. शिवछत्रपतींवरती सर्वांनी प्रेम करावं, पण फक्त प्रेम करावं, गाढव प्रेम नाही. मुलींना उद्देशून फ्लेक्स लावणारे किंवा मुलींना उद्देशून पोस्ट करणारे शिवाजी महाराजांचे मावळे नक्कीच नसू शकतात, पण शिवाजी महाराजांचे मावळे असे असतात का?
शिवछत्रपती एक व्यक्ती नाही, हा एक विचार आहे. परंतु हा विचार नेहमी जिवंत राहिला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा.